जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 1 जानेवारी इसवी सन 1399, शके 1331च्या पौष वद्य 9 रोजी तैमूरलंग भारतातून अगिनत लूट घेऊन आणि मनसोक्तपणे रक्तपात करून आपल्या मायदेशी गेला. दिल्ली शहर हस्तगत झाल्याबरोबर तैमूरच्या सैन्यात विजयोत्सव सुरू झाला. पकड, लूट, मारहाण या प्रकारांना ऊत आला. 15 दिवसपर्यंत तैमूरलंगाचा मुक्काम दिल्लीस होता. भारतातील कलाकौशल्यावर तो फार खुश होता. कित्येक कारागीर त्याने स्वतः बरोबर घेतले. जाता जाताही त्याने पुष्कळच अनन्वित प्रकार केले. मिरज शहरी त्याच्या सैन्याची थट्टा कोणी केली म्हणून त्याने सर्वोच्च कत्तल केली. अग्निवर तलवार यांच्या सहाय्याने तैमूरचा तुफानी प्रचार होत होता. हरिद्वार येथे आल्यावर त्यास समजले की गोमुखातून गंगा पडते. या पारंडवीपणावर तो खूपच संतापला आणि त्यावर त्याने विश्वास ठेवणाऱ्यांना कडक शासन भोगावे लागले. लक्षावधी लोकांना त्याने मृत्यू लोकात पाठविले. मनुष्य जातीचे महान शत्रू म्हणून इतिहासात जे नावाजले आहेत त्यांच्यात तैमूरची गणना केली जाते. तो एखाद्या नवीन शहरी आला म्हणजे तेथील लोकांजवळ सर्व संपत्तीची दरडावून मागणी करीत असे. नंतर ती लूट आणण्यास आपली फौज पाठवी. सर्व लोकांना पकडून तो एका ठिकाणी जमा करी. अशा लोकांतून कोणी कारागीर किंवा विद्वान असतील तर तो त्यांना निवडून दूर करी. इतरांचा जीव घेऊन त्यांच्या शिरांचा एक मोठा ढीग शहराबाहेर रचण्यात येई. बगदाद शहर घेतले त्यावेळेस अशा शिरांचे मनोरे 120 झाले होते. केव्हा केव्हा जिवंत माणसांना चुन्यांचे व विटांनी चिणून त्यांचा तट बांधण्याचे काम तैमूरचे कुशल कारागीर करीत. हिंदुस्थानात मुघली जुलभास व्यवस्थितपणे सुरू तैमूरनेच केले. त्याच्या नावाने बादशाहीही चालू होती. तो जिवंत असेपर्यंत त्याच्या नावाने खुतबा वाचण्यात येत असे. तैमूर लंगाची स्वारी म्हणजे एक प्रकारचा ईश्वरी क्षोभच भारतीय लोक समजत असत. 1 जानेवारी इसवी सन 1662, पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ भट्ट यांचा जन्म. मृत्यू 12 एप्रिल 1720. 1 जानेवारी इसवी सन 1665, महाराज सहपरिवार महाबळेश्वर येथे मुक्कामी. डिसेंबर इसवी सन 1664 रोजीच्या शेवटच्या आठवड्यात महाराजांनी डचांची वेंगुर्ल्याची वखार लुटली. मात्र याच काळात धूमकेतू दर्शनामुळे जनमानसात खळबळ माजली होती. त्या पाठोपाठ येणाऱ्या सूर्यग्रहणामुळे महाराजांनी आपली इतर कामे बाजूला सारून ग्रहण निवारणार्थ पर्वणी साधण्यासाठी महाराज सहपरिवार महाबळेश्वर येथे आले. सूर्यग्रहणाच्या या पर्वावर महाराजांनी मनोमन मासाहेब जिजाऊ आणि सोनोपंत डबीर यांची सुवर्ण तुला करण्याचे ठरवले.
या सगळ्यांची आवश्यक ती तयारी करण्यासाठी महाराज महाबळेश्वर येथे मुक्कामी आले. याच काळात महाराजांनी पुढे ग्रहणानिमित्त पर्वणी साधून सुवर्णतुलेचा योग घडवून आणला. इसवी सन 1675. इसवी सन 1673 मध्ये महाराजांनी कर्नाटकातील हुबळी येथे घातलेल्या छाप्यात इंग्रजांचीही वखार लुटली गेली. यात इंग्रजांचे सुमारे 0.75 लाख रुपयांचे नुकसान झाले. हुबळी आणि राजापूर इथल्या लुटीची नुकसान भरपाई मिळावी म्हणून मुंबईचा डेप्युटी गव्हर्नर ऑनजियर याने महाराजांकडे पुष्कळ वेळा आर्जव केले, पण महाराजांनी ते मान्य केले नाही. मे 1673 मध्ये मुंबईहून टॉमस निकल्स नावाचा वकील महाराजांना भेटण्यासाठी रायगडावर आला, पण त्याचा काही फारसा उपयोग झाला नाही. निकल्स हात हलवत परत फिरला. पुढे इसवी सन 1674च्या 4 एप्रिलला मुंबईहूनच हेनी ऑक्झेडन हा वकील महाराजांच्या भेटीसाठी आला. त्याने बरोबर येताना 20 कलमी मसुदा तयार करून आणला होता. त्यात बाकीची सर्व कलमे ही व्यापार विषयक होती, पण शेवटचे कलम होते ते म्हणजे मराठ्यांच्या राज्यात इंग्रजांची कंपनीची नाणी चालवीत. पण महाराजांनी नेमके हेच कलम रद्द करून बाकीची कलमे मान्य केली. यावेळेस मराठे आणि इंग्रज यांच्यात समझोत झाला असतानाही 1 जानेवारी 1675 रोजी खुद्द महाराजांच्या फौजेने व हाड खानदेशातील मोगलांवरील स्वारीच्या वेळी इंग्रजांची धरणगावास असणारी वखार लुटली. याची चौकशी करण्यात, खरं तर जाब विचारण्याकरता आणि नुकसान भरपाईसाठी इंग्रजांचा ऑस्टिन नावाचा माणूस रायगडावर आला, पण महाराजांनी त्याला स्पष्टपणे सांगितले, आम्ही शत्रूंच्या मुलखात युद्ध करीत असता कोणाचेही नुकसान झाले तरी ते भरून देण्यास आम्ही बांधील नाही. बिचारा ऑस्टिन मुकाट्याने परत फिरला. 1 जानेवारी इसवी सन 1681 इंग्रजांच्या आश्रयाने मराठी मुलखाला त्रास देणाऱ्या सिद्धीचा बंदोबस्त करण्यासाठी संभाजी महाराजांनी इंग्रजांशी बोलणी करण्यासाठी आपला वकील मुंबईला पाठवला. संभाजी राजांचे वकील आवजी पंडित यांनी महाराजांना सांगितले की शिवाजी महाराजांशी झालेल्या तऱ्हाप्रमाणे इंग्रजांनी जर सिद्धीचा बंदोबस्त केला नाही तर संभाजी राजे इंग्रजांशी युद्ध पुकारतील. आवजी पंडित मुंबईत आल्याचे पाहून मराठ्यांच्या आरमाराला तोंड द्यायची तयारी नसल्याने सिद्धीने आपले आरमार बंदराच्या बाहेर नांगरले. त्यानंतर शंभूराजेंच्या आणि पर्यायाने मराठ्यांच्या सामर्थ्याची पुरेपूर माहिती व परिणामांची त्यांना असलेली भीती इंग्रजांनी पत्र पाठवून लंडनला कळवली होती. संभाजीराजे इंग्रजांशी मैत्री राखण्यासाठी तयार झाले असले तरी ते यापुढे उपद्रव सहन करणार नाहीत. सिद्धीचा मदत ताबडतोब थांबवून त्याला आरमारासह बाहेर काढले नाही आणि त्याची मदत चालू राहिली तर संभाजी महाराजांनी मुंबईवर स्वारी करण्याचा निश्चय केला आहे.
1 जानेवारी इसवी सन 1682 छत्रपती संभाजी महाराजांनी डिचोलीच्या सुभेदाराची बदली केली आणि शिवाजी फडनाईकांची नेमणूक केली. ही बातमी समजल्यावर विजरी येसाजी गंभीरराव यास कळवितो की आमचं या दोन्ही राज्यात सलोखा निर्माण व्हावा ही तळमळीची इच्छा आहे. 1 जानेवारी इसवी सन 1683 समर्थ पंचानयातील प्रसिद्ध सत्पुरुष भागानगरकर केशवस्वामी हे समाधिस्थ झाले. महाराष्ट्रातील संतात तीन पंचायताने प्रसिद्ध आहेत. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई व चांगदेव हे ज्ञानेश्वर पंचायतन. एका जनार्दन, राम जनार्दन, जनी जनार्दन, विठा रेणुकानंद व दासोपंत हे एकनाथ पंचायतन व रामदास, जयराज स्वामी, रंगनाथ स्वामी, केशवस्वामी व आनंदमूर्ती हे रामदास पंचायतन. या शेवटच्या पंचायतनातील केशवस्वामी खेरीज इतर सर्व संत प्रांतात शेजारी शेजारी राहत असत. त्यामुळे त्यांचा वारंवार गाठीभेटी होत असत. परंतु केशवस्वामींचे वास्तव्य मात्र हैदराबादेस असे. केशवस्वामी मूळचे कल्याणीचे. आत्माराम पंत कुलकर्णी व गंगाबाई या सच्छील दाम्पत्यांच्या पोटी केशवस्वामींचा जन्म झाला. असे सांगतात की केशवस्वामी वयाच्या 5व्या वर्षापर्यंत बोलतच नव्हते, परंतु पुढे श्रीमंत आचार्य यांच्या कृपेवरून केशवस्वामी बोलू लागले. समर्थीप्रमाणे यांनाही गाण्यांची अत्यंत आवड होती. केशवस्वामी स्वामी असले तरी प्रपंची होते. ते व त्यांची पत्नी नेहमी भगव भक्तीत दंग असत. जनतेत धर्मश्रद्धा निर्माण करण्यासाठी हे स्वतः कविता रचून कीर्तने करीत असत. त्यांच्या पद्यावरून वारंवार शृंगाराची छटा असे. गीत गोविंद कथे जयदेव कवी यांचेच अवतार म्हणून ही लोक यांना समजत असत. त्यांच्या काव्यांबद्दल राजाराम प्रसादी भक्तमंजरी मालेत म्हणतात, जगत्रम जाली कीर्ती धन्य कृपाळू केशवमूर्ती, उद्गाराया यया जगती जयदेव कवी अवतरला. पूर्वी शृंगार देवाचा वर्णिता लाचावली वाचा, तोसी अभ्यास पडता साचा, अनुकार कवनाचे तोची पै अध्यात्मयुक्त शृंगारिक, भाषण जयाचे नेमके जाहले काव्य तेची चोख, प्रसादिक सकल जना. केशवस्वामींची कविता श्री नरहरी शास्त्री स्वरशिखर यांनी प्रसिद्ध केली आहे. 1 जानेवारी इसवी सन 1701 परळीपासून बादशहाला सैन्यासह भूषणगडाकडे जावयाचे होते. भूषणगड परळीपासून रस्त्याने 45 मैल अंतरावर. परळीहून बादशहाने भूषणगडाकडे जाण्यासाठी भर पावसाळ्यात 21 जून 1700ला कूच केले. ज्या जनावरांवर सामानाची ओझी लावली होती ती जनावरे पटापट मरू लागली. कृष्णा नदीला पूर होता. त्यातून सैन्य मोठ्या मुश्किलीने पैलतीरी पोहोचले.
शेकडो उपासमारीने मेले. पुढे हळूहळू मार्ग आक्रमत मोगली लष्कर 25 जुलै रोजी भूषणगडास पोहोचले व गडाचा ताबा मिळवला. येथे बादशहाने शहाजाद्याला व इतर सरदारांना सैन्यासह निरनिराळ्या शहरात जाऊन विश्रांती घेण्यास पाठविले. त्यांनी त्याप्रमाणे केले व त्यामुळे त्यास व त्यांचे घोड्यास भरपूर दानगोटा मिळाल्यामुळे ते आनंदित झाले. बादशहा 30 ऑगस्ट 1700ला खवासपुरी येथे जाऊन राहिला. तेथे असताना मान नदीस अचानक मोठा पूर आल्याने 4-5 हजार लोक, हत्ती, घोडे वगैरे वाहून गेले व लष्कराचे फार नुकसान झाले. नंतर 16 डिसेंबर 1700ला बादशहाने मिरजेस जाण्यासाठी आपला तळ हलविला व 1 जानेवारी 1701ला बादशाही सैन्य मिरजेस आले. त्यानंतर तो 2 महिने तिथेच मुक्काम ठोकून राहिला. त्या मुदतीत त्याने पन्हाळगडावर स्वारी करण्याचे ठरविले. त्यासाठी उत्तर हिंदुस्थानातील ताज्या दमाची फौज व सामान सुमान मिरजेस येऊन पोहोचले. 1 जानेवारी इसवी सन 1818, कोरेगाव भीमाची लढाई. ही महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामधील कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठेवर झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई 1 जानेवारी इसवी सन 1818 रोजी इंग्रज ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी व मराठा साम्राज्य यांच्यात झाली होती. ब्रिटिशांच्या बाजूने एकूण 834 सैनिक होते. त्यांचे नेतृत्व सेनापती कॅप्टन फ्रान्सिस एक स्टॉनन करीत होता. तर मराठा साम्राज्याच्या बाजूने 28,000 सैनिक होते. त्यांचे नेतृत्व सेनापती पेशवा बाजीराव दुसरा करीत होते. इंग्रजांच्या सैनिकात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्री तुकडीचे 500 महार सैनिक होते. काही युरोपियन व इतर काही सैनिक होते. मराठ्यांच्या सैनिकात मराठा, अरब, गोसाई या सैनिकांचा समावेश होता. पेशवाईच्या काळात अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणावर होत होते व महार, मांग व इतर अस्पृश्यांना अत्यंत हीन वागणूक दिली जात असे. याला विरोध म्हणून महार सैनिक आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने मराठ्यांविरुद्ध लढले. 1 जानेवारी इसवी सन 1848, महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुणे येथे भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. समाजाच्या विरोधात जाऊन एखादं चांगलं काम करायचं झाले तरी अंगावर दगडी पडतात. सगळ्या त्या दगडी खाण्याची हिंमत असतेच असे नाही. मनात खूप असते हो, पण समाजात काय म्हणेल या विचारातून उठणाऱ्या मनातल्या लाटा पुन्हा मनातच विरून जातात. पण क्रांतीज्योती कधीच डगमगली नाही. नावाप्रमाणेच महात्मा ज्योतिबा फुलेंनी अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी सुरुवात केली होती.